श्री शिवलीलामृत कथासार अध्याय पाचवा हा अध्याय वाचन व वा व्रत केल्यास सहा महिन्यात गेलेले वैभव परत मिळेल व हरवलेली व्यक्ती भेटेल सत्यरथ आणि धर्मगुप्त यांची कथा श्री गणेशाय नमहा सदाशिव या उच्चाराने अनेक जीवांचा उद्धार होतो शिवनाम हे श्रेष्ठ प्रायचित्त आहे प्रदोषवर करणारा सर्व सिद्धी संतती संपत्ती दिव्य ज्ञान आरोग्य धैर्य दीर्घायुष्य प्राप्ती होऊन तो मोठा भाग्यवान होतो त्याचे अपमृत्यू गडांतरे टळतात शिवभक्ती करणारा सर्वात पवित्र असतो याविषयी सूत शोनक इत्यादी ऋषींना जुना इतिहास सांगतात सत्यरथ राजाची कथा विदर्भ देशाचा राजा सत्यरथ उत्तम शासक महाधार्मिक होता परंतु शिवभक्तीमध्ये त्याचे मन लागत नसे एकदा शाल्व देशाच्या राजाने विदर्भ देशावर आक्रमण केले अनेक राजांचे युद्धासाठी सहाय्य घेतले सात दिवस सत्यरथाच्या सैनिकांनी मोठ्या हिरीने युद्ध केले परंतु राजा एकटाच होता अनेक राजे त्याची अपार सेना त्यांच्या विरुद्ध शत्रुत्वाने युद्ध करीत असल्याने राजा सत्यरथ धारातीर्थी पडला शत्रूचे सैनिक नगरात शिरले त्यांनी प्रजेला लुटून सर्व धन वैभव नेले सत्यरथाची पत्नी राणी इंदूमती गर्भवती होती, होती नऊ महिने पूर्ण होऊन तिच्या प्रसूतीची वेळ जवळ आली होती परंतु शत्रूच्या हाती लागू नये म्हणून ती भयाने एकटी अरण्यात पळून जाऊ लागली राजमहालात राहणाऱ्या त्या कोमल राणीने कधी कडे ऊन न आणते शत्रूच्या भयाने धास्तीने पळत शेवटी थकून ती वनातील एका वृक्षाखाली बसली तेथे प्रसूती वेदने तळमळ गडाबळा लोडू लागली तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडताच हजार दाशी धावत होत्या ती असाय होऊन एका वृक्षाखाली तहानेने भुकेने व्याकुळ होऊन बसली होती त्यावेळी कष्टाने तिची प्रसूती झाली पुत्र झाला आनंदाचा क्षण अनुभवण्याची तिची अवस्था नव्हती तिने बालकाला तेथेच झोपविले आणि पाणी कोठे मिळेल म्हणून रखडत चालू लागली तो तिला एक सरोवर दिसले तिला बरे वाटले तहानेने व्याकुळ होऊन अधीरपणाने ती सरोवराच्या काठावर गेली तोच दुर्दैवाने सरोवरातील मगरीने तिला ओढून खाऊन टाकले ज्या राजपुत्राच्या जन्माने साऱ्या नगरीत आनंद उत्सव साजरा व्हावा तो अनाथ एकटा गंदा टरण्यात आक्रोश करीत होता योगायोगाने ब्राह्मण ब्राह्मणश्री आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन तेथून चालली होती त्या बालकाचे रडणे ऐकून ती त्याच्याजवळ आली नांद कापलेले ते, कापले ते एकटे बालक पाहून तिने आजूबाजूला त्याच्या सोबतीस कोणी आहे का याचा शोध घेतला शेवटी जंगलातील प्राणी बालकाला खाऊन टाकतील या विचाराने बालकाच्या प्राणरक्षणासाठी उचलून घेतले तिला पाना फुटला बालकाला तिने स्तनपान केले तेवढ्यात भगवान शंकर यतिरूपात प्रगट झाले व त्यांनी उमेला ते बालक घरी घेऊन जाण्याची सूचना केली उमेने ते बालक उचलले व ती तेथून निघाली उमा स्वतः अति गरीब होती भिक्षा मागून ती आपल्या मुलाचा उदरनिर्वाह करीत असे एकदा ती एकचक्रानगरीत भिक्षा मागण्यासाठी आली भिक्षा मागता क्षणी एका शिवमंदिराजवळ आली तेथे शांडिल्य ऋषी ब्राह्मण समुदायात बसून विधीपूर्वक शंकराची पूजा करत होते ती ब्राह्मण श्री क्षणभर मंदिरासमोर उभी राहून पूजेचा सोहळा पाहत होती जेव्हा शांडिल्य ऋषीचे तिच्याकडे लक्ष गेले तेव्हा तिच्याकडे वरील मुलाकडे पाहत ते म्हणाले पहा कर्मगती किती घन आहे त्या स्त्रीच्या कडेवर असलेले बालक खरे तर राजपुत्र आहे पण आज तो दिन अवस्थेत आहे शांडिल्य ऋषींचे ते उद्गार ऐकल्यावर उमाधीर करून पुढे झाली तिने ऋषींचे पाय धरले आणि म्हणाली ऋषी श्रेष्ठ आपण त्रिकालज्ञानी आहात खरेच या मुलाचे पूर्ववृत्त मला ठाऊक नाही याची माता पिता कोण जिवंत आहेत की नाही असतील तर ते कोठे आहेत तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले हा धर्मगुप्त नावाचा राजपुत्र असून विदर्भ देशाचा राजा सत्यरथ राणी इंदुमती यांचा हा मुल आहे पूर्वजन्मी राजा सत्यरथ राजाच असताना एके दिवशी तो प्रदस्वमयी शिवपूजन करीत असताना त्याच्या नगरीवर शत्रूने हल्ला केला हे वृत्त सेवकाने सांगितले तेव्हा राजा शिवपूजा अर्धवट टाकून उठला तोपर्यंत प्रधानाने शत्रूला बांधून राजासमोर आणले राजाने क्रोधाने शत्रूवर खड्डक चालवून शिरच्छेद केला आणि अर्धवट राहिलेली पूजा पूर्ण न करताच भोजन करून शयन कक्षात गेला त्यामुळे राजा सत्यरथ अल्पायुष्य झाला व शत्रूकडून मारला गेला या मुलाच्या मातेने इंदुमती राणीने पूर्वजन्मात आपल्या सतीला कपटाने ठारले म्हणून या जन्मी ती सवत सुसर झाली आणि तिने राणीला पाण्यात खाऊन सूड उगवला हा राजपुत्र पूर्वजन्मी शौरत काहीच करीत नसे म्हणून तो या जन्मी अनाथ होऊन वनात पडला म्हणून प्रदोष काळी शंकराची पूजा एकाग्रतेने करावी मध्येच उठू नये त्यावेळी भवानी पुढे भगवान शंकर आनंदाने नृत्य करतात शारदा विणा वाजविते ब्रह्मदेव ताल धरतो इंद्र वेणू वाजवितो सरस्वती मधुर स्वरात गायन करते विष्णू मृदुंग वाजवितो कुबेर यक्षगन गंधर्व किन्नर देवासमोर हात जोडून उभे असतात उमेने विचारले माझा पुत्र सुचिरवत दरिद्री का झाला शांडिले ऋषी म्हणाले तुझ्या मुलाने पूर्वजन्मी पुष्कळ दाने घेतली परंतु कोणाला दान दिले नाही शिवपूजन केले नाही अन्न खाण्यामुळे जेव्हा दगध होते दूषित वस्तूंचे दान घेण्यामुळे हात जळतात परस्त्रीच्या अभिलाषेने डोळे दग्ध होतात हे कुण उमेने त्यांच्याकडून नमशिवाय हा मंत्र घेऊन त्याचा जपविधी समजावून घेतला प्रदोष व्रत समजावून सांगताना ते म्हणाले त्रयोदशीला निराहार करून दिवस सत्कर्म करण्यात घालवावा तीन घटका रात्र झाल्या प्रदोष पूजेचा आरंभ करावा प्रथम जमीन गायीच्या सेनाने सारवून पवित्र करावी केळीचे खांब लावून मंडप सुशोभित करावा त्यावर रंगीत फुलांच्या माळा घालाव्या आपण शुभ्र वस्त्र नेसावे पांढरे गंध लावावे पांढरी गंधित फुले पूजेला घ्यावीत विधियुक्त पूजा करावी प्रथम प्राणायाम नंतर अंतर्बाह्य न्यास व मातृका कराव्या तसे सप्त आवरणयुक्त शिवपूजा करावी विष्णू अग्नी वीरभद्र गणेश अष्टमहासिद्धी अष्टभैरव अष्टदिग्पाल यांची आवरणाच्या ठाई पूजा करावी डाव्या बाजूला विष्णू उजव्या बाजूला अग्नीची पूजा करावी त्यानंतर शंकराचे स्थवन असे व्रत शांडिल्य ऋषीने सांगून मुलाकडून करवून घेण्यास सांगितले नंतर तेथे उमेने व तिच्या दोन मुलांनी प्रदोशवताचे विधीपूर्ण आचरण केले शांडिले ऋषींच्या सांगण्याप्रमाणे शिवपूजेचा प्रथा प्रसाद कोणास देऊ नये शिवपूजेचा अपहार करू नये प्रसाद तीर्थ हिसकावून घेऊ नये हे सुद्धा लक्षात ठेवले एकदा उमेचा पुत्र सुचिरवत नदीतीरावर खेळत असताना त्याला द्रव्याने भटले भरलेला घट सापडला त्याने तो आईजवळ नेऊन दिला त्यातले अर्धे द्रव्य तिने धर्मगुप्त पुत्र याला देऊ केले परंतु त्याने ते स्वीकारले नाही तो म्हणाला पृथ्वीवरील सर्व द्रव्य आमचेच आहे सुचिरवळ धर्मगुप्त दोघांनी तारुण्यात प्रवेश केला एकदा सुचिरवळ आणि धर्मगुप्त वनविहार करण्यास गेले तेथे क्रोधविना नावाच्या ग्रंधर्वाची कन्या अंशुमती आपल्या सख्या समवेत वनविहारासाठी त्या वनात आली होती तिला पाहून धर्मगुप्त मोहित झाला लावण्यवती कोमलांगी अंशुमती धर्मगुप्ताला पाहून प्रभावित झाली तिने पाने फुले पसरवून आसन तयार केलेले खुनेने राजपुत्र धर्मगुप्ताला बोलविले धर्मगुप्त जवळ येताच आपल्या गळ्यातील मोतेची मा त्याच्या गळ्यात घातली त्याच्या पायावर डोके ठेवून ती म्हणाली मी तुम्हाला काया वाचा मनाने वरले आहे आज मी तुमची पत्नी झाली आहे धर्मगुप्त तिला म्हणाला तू म्हणतेस ते कसे घडेल मला आई वडील नाहीत मी द राजभ्रष्ट गरबी गरीब आहे तुझा पिता आपल्या विवाहाला संमती देणार नाही यावर अंशुमती म्हणाली तुम्ही चिंता करू नका आजपासून तिसऱ्या दिवशी बे दिवशी मी याच ठिकाणी पुन्हा येईन तुम्ही पण या अंशुमती राजपुत्र धर्मगुप्ताचा निरोप घेऊन तेथून निघून गेली आपल्या पितेला तिने सर्व वृत्त सांगितले राजपुत्रही सुचिरवताला भेटला व हकीकत आईला सांगितली उमेला आनंद झाला त्यानंतर तिसऱ्या दिवशी राजपुत्र धर्मगुप्त सुचिरवताला घेऊन वनात आला तेव्हा गंधर्व राज सर्व परिवारासह आला धर्मगुप्ताला पाहून त्याला आनंद झाला त्याला आपल्या नगरीला नेऊन त्याचे यथाविधी अंशुमती धर्मगुप्ताचा विवाह करून दिला चार दिवस लग्न सोहळाचा थाटमाट चालला होता स्वर्गातील अनेक दिव्य वस्तू एक लक्षरथ घोडे दहा हजार हत्ती दिव्य धनुष्य बानाने भरलेले अनेक भाते गणित सेना एक सेनापती म्हणून एक महाप्रतापी गंधर्व एवढे सवय ऐश्वर राजपुत्र धर्मगुप्ताला विवाहातील वरदक्षिणा म्हणून दिले सुचिरवताला मुलाची आई म्हणून उमेचा सन्मान केला धर्मगुप्ताचे गंधर्व महापराक्रमी सेनापतीला घेऊन आपल्या विशाल सेनेसह विदर्भ देशावर चाल केली पित्याचा अवध करणाऱ्या सातव देशाच्या दुर्मश राजाचा पराभव करून त्याला माणले केले आपले राज्य पुन्हा मिळविले सुचिरवात अंशुमतीसह त्याने पुष्कळ वर्ष उत्तम राज्य केले आपल्या आईला उमेला सुखात ठेवले आदर्श राज्य कारभार करणारा म्हणून कीर्ती मिळविली शांडिल्य ऋषींना नगरीत आमंत्रित करून अगणित संपत्ती गुरुदक्षिणा म्हणून दिली त्याचा यथोचित्त सन्मान केला राज्यातून प्रजेचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट झाले प्रजा आनंदी झाली धर्मगुप्ताने त्यानंतर आपल्या सुदत्त नावाच्या पुत्राला राज्य दिले आणि राज्य त्याग केला तेव्हा उमा सुचूरव्रत अंशुमती आणि धर्मगुप्त यांना शिवलोकात नेण्यासाठी दिव्य विमान आले शिवलोकात पोहोचल्यावर शंकरासमोर उभे राहून त्या सर्वांनी मनोभावे शंकराची स्तुती केली शंकराने त्यांना शिवलोकात अढळ स्थान दिले जे हे धर्मगुप्त आख्यान ऐकतील वाचतील लिहितील त्याचे रक्षण करतील त्यांचे पापे नष्ट होऊन सर्वत्र त्यांचा विजय होईल प्रदोषव्रत आचरण्यामुळे अपमृत्यू टळेल दारिद्र्याचे निरसन होऊन भगवान शंकर त्यांचे रक्षण करतील हा ग्रंथरूपी आम्रोक्ष त्यातील रचना म्हणजे गोड मधुर आम्रफळे आहेत हे ब्रह्मानंदा विरूपाक्षा सर्वसाक्षी कर्माध्यक्षा तुझा जय जयकार असो तुझ्या कृपेने हा ग्रंथ पूर्ण हो, हो। अध्याय पाचवा समाप्त धन्यवाद